नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहतोय राष्ट्रीय आरोग्य अभियान N H M तर्फे Medical Officer असेल, A N M staff nurse असेल, लॅब टेक्निशियन, Pharmasist या पदांकरता भरती. अप्लाय करण्याची शेवटची तारीख ही दोन जुलै दोन हजार पंचवीस आहे. तर थेट मुलाखतीद्वारे ही पदं भरली जाणार आहेत. सर्व काही माहिती पाहण्या अगोदर आपला चॅनल अजूनही कुणी सबस्क्राईब केला नसेल तर मित्रांनो, आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा. तर राष्ट्रीय आरोग्य अभियान नाशिक इथं या पदाकरता भरती निघालेली आहे. तर Medical Officer फिमेल याची पाच पदं आहेत, A N M staff nurse पाच पदं आहेत, लॅब टेक्निशियन पाच पदे आहेत, Pharmasist पाच पदं आहेत. अशा एकूण वीस पदांकरता ही जाहिरात प्रकाशित झालेली आहे. याच्यामध्ये बघा, क्वालिफिकेशन आणि सॅलरी. Medical Officer फिमेल या पदाकरता एम बी बी एसला जर आपण प्रेफरन्स दिला जाईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. याशिवाय बी एम एस आणि बी यू एम एस पण चालेल. सॅलरी जी आहे ते two thousand per day for M B B S असेल, प्रति दिवसाला दोन हजार रुपये आणि तेराशे तेहतीस रुपये प्रति दिवस बी एम एस आणि बी यू एम एसला असेल. ए एन एम याच्यामध्ये बघा, प्रति दिवसाची सॅलरी आहे ही. स्टाफ नर्स पदाकरता तुमचं G N M, B S C nursing, आता प्रेफरन्स जो आहे तो जी एन एमला दिला जाईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. सहाशे रुपये प्रति दिवस सॅलरी असेल. लॅब टेक्निशियन पदाला लॅब टेक्निशियनचा डिप्लोमा आणि बारावी नंतरचा डिप्लोमा सांगितलेला आहे आणि Pharmasist पदाकरता बारावी आणि त्यानंतर D pharmacy diploma, diploma in pharmacy जर असेल तर आपल्याला सॅलरी जी आहे ती सहाशे रुपये प्रति महिना सॅलरी राहील. तर आपल्याला जर या पदांकरता अप्लाय करायचं असेल तर ऑफलाईन पद्धतीनं आपल्याला अर्ज करावा लागेल. नोकरीचं ठिकाण हे नाशिक राहील आणि या पदाला अप्लाय करत असताना किमान वयोमर्यादा अठरा वर्ष ते कमाल वयोमर्यादा त्रेचाळीस वर्ष राहील. या संदर्भामध्ये ॲप्लिकेशन फी जी आहे ते आर्थिक मागासवर्गीय लोक उमेदवारांकरता शंभर रुपये तर इतर सर्वांसाठी एकशे पन्नास रुपये राहील. आणि त्याकरता आपल्याला जो डी डी काढायचा आहे तो District Integrated Health and Family Welfare Society Nashik non P I P याच्या याच्या नावे आपल्याला डी डी काढायचा आहे. अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख दोन सात दोन हजार पंचवीस आहे आणि अर्ज करण्याचा पत्ता जो आहे तो कैलासवासी रावसाहेब थोरात सभागृह जुने, जिल्हा परिषद नाशिक हा अर्ज दाखल करण्याचा पत्ता आहे. जी जाहिरात ऑफिशियल संकेतस्थळ जे आहे जिथून प्रकाशित झालेली आहे ती झेडपी नाशिकची website W W W dot Z P Nashik dot Maharashtra dot G O V dot in याच्यावरून प्रकाशित झालेली आहे. त्याची मूळ जाहिरात आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आपण दिलेली आहे. या व्यतिरिक्त आपल्याला काही हा माहिती हवी असल्यास व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कॉमेंट करा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबतोय. मात्र रोज आपण दोन ते तीन नवनवीन व्हिडिओज आपल्या चॅनलवरती आपण अपलोड करत असतो, ते सुद्धा नक्की पहा. धन्यवाद.